थंडी सुरू झाल्यानंतर असे लाडू एकदा तरी आपण बनवतोच बनवतो. तर मस्त अशी अगदी सोपी आणि झटपट होणारे हे हेल्दी लाडूची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर खारीक ना मी रात्रीच फोडून ना ती फ्रीजरला ठेवलेली, अगदी पॅक बांधून, त्यामध्ये हवा जाणार नाही अशी एअरटाईट करून. आणि खारीक ना फ्रीजर व नंतर फ्रीजचं टेम्परेचरसुद्धा फुल करायचं, म्हणजे वाढवायचं फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर. आणि खारीक छान थंड होते आणि पटकन बारीक होते असं केल्यानं. तर इथं मी डिंक घेतलेला आहे शंभर ग्रॅम, हे पंपकिन सीड आहेत शंभर ग्रॅम, त्यासोबत हे कारळ्याच्या बियासुद्धा आहेत, ह्या पण शंभर ग्रॅम आहेत. आता तुमच्याकडे जे आहे खारीक, खोबरं, डिंक, गूळ हे मेन वस्तू, आणि तुम्हाला नंतर जे काय ॲड करायचं आहे किती असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. ह्याला काय इतकंच प्रमाण पाहिजे असं नाही, असेल तर टाकलं चालतं, थोडं असेल तर तरी टाकलं तरी चालतं. तर खारीक ना छान थंड झालेली, आता लगेचच ही खारीक अगोदर मी बारीक करून घेते. खारीक पावडर वगैरे आणतो आपण, पण ते कधी चांगली येते कधी नसते, आणि ती कशी आहे ते तेवढं आपल्याला माहिती नसतं. त्यापेक्षा अशा पद्धतीने पटकन खारीक बारीक होते. फक्त मिक्सर ना असा त्याला चालू बंद चालू बंद करत ना बारीक करायचे. आणि आपण ग फ्री फ्री काय ते फ्रीजरमध्ये थंड केल्यामुळं ना मिक्सरचं भांडं अजिबात गरम होत नाही आणि छान पावडर बारीक होते. जसं की आपण बाहेरून आणतो ना, जितकी तुम्हाला बारीक पावडर करायची आहे तितकी तुम्ही याची बघा किती व्यवस्थित छान खारीक पावडर तयार झालेली. तर अशा पद्धती पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मग बाहेरची तुम्ही विकतची खारीक पावडर कधीच आणणार नाही, पटकन होते. खारीक पावडर आणण्याचं कारण म्हणजे ते खारीक व्यवस्थित बारीक होत नाही तेच असतं. तर ह्या पद्धतीने किंवा ही ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच खारीक पावडर छान बारीक करू शकता. नंतर सुकं खोबरं होतं ना ते खिसून घेण्यापेक्षा आता खिसायला टाईम जातो म्हणून मी ना बारीक काप केले आणि ते मिक्सरलाच बारीक करून घेतलेले. आता खारीक पावडर बारीक झाली, सुकं खोबरं होतं ते पण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सगळ्या सीड्स आहेत त्यामध्ये बघितलं काय आहे का, पण शक्यतो हे पॅकेटमध्ये व्यवस्थित सगळं स्वच्छ निवडलेलं होतं. तर डिंक ह्यातला थोडासा मी शिल्लक ठेवलेला आहे. परत शेंगदाण्याचे लाडूसुद्धा करतो ना, त्यामध्ये थोडासा डिंक आणि थोडीशी खारीक पावडर यातले मी ठेवलेले आहे, हे लाडू संपल्यानंतर ते करण्यासाठी. तर शंभर ग्रॅम डिंक होता, त्यातला मला वाटतं वीस ग्रॅम फक्त ठेवला असेल, ऐंशी ग्रॅम तर असेल इथं. तर सुरुवातीला तुपामध्ये व्यवस्थित हा डिंक तळून घेतला. आता हे काजू आणि बदाम थोडंसं कट करायला पाहिजे होतं, म्हणजे अजून छान फ्राय झाला असता आतमधून, पण जाऊ दे आपण आत्ता काय ते तळून झालेलं आहे. तर हे पण काढून घेतलं काजूचा कलर चेंज होईपर्यंत. नंतर खारीक पावडर छान तुपामध्ये परतून घ्यायची, एक चार मिनिट चार ते पाच मिनिट बास होतं खारीक पावडरला सुद्धा. तर एक एकदम छान अशी बघा ही पावडर झालेली.
डिंक आणि खारीक पावडर ह्याला भरपूर तूप घालायचं जरासं, आणि तुपाचं प्रमाण तुमच्या इच्छेनं तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. असेल तर टाक, भरपूर वापर केला तरी चालतो, नसेल तर मग थोड्या थोड्या तुपात भाजून घेतलं तरीसुद्धा होतात. आणि ह्या बिया आहेत ह्या ना थोडंसं अगोदर सुक्या भाजून घेतल्या, नंतर थोडंसं चमच्याभरच तूप ह्याला लावलेलं आहे मी. थंडीमध्ये असे सीड्स आहेत ते खाल्लेलं अजूनच चांगलं. आणि हे असं पण एरवी पण खाल्लं तरी मुलांसाठीच हे लाडू मी बनवते. त्यांना शाळेला जाताना आता थंडीत रोज एक लाडू दिला तर आपल्याला दुसरं जास्त काय मग द्यायची गरजसुद्धा पडणार नाही. महिनाभरासाठी लागणारे तुम्ही एकदा करून ठेवले तरीसुद्धा चालू शकतं. तर खारीक इथे मी अर्धा किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं घेतलेलं होतं आणि अर्धा किलोला अर्धा किलो गूळ यात पुरेसा होतो. आता गूळ किती घालायचा ते पण दाखवते मी तुम्हाला, त्या प्रमाणात बरोबर होतं. आता नंतर घरात मखाणे होते थोडेसे पहिले शिल्लक, तर ते लक्षात आल्यानंतर ते पण काढलेले आहेत मी. आणि ते पण इथं छान थोडंसं तूप लावून मखाणेसुद्धा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हे खोबरं पण सगळं भा आता हे सगळं भाजून झालेलं आहे. आता ह्या ज्या बिया आहेत, आता खारीक पावडर आणि खोबरं काय बारीक करायची गरज नाही, बाकीचं आहे ते आता सगळं बारीक करून घ्यायचं आहे. पण नंतर हे सगळं मी बारीक करून घेते एक एक करून. डिंक थोडासा तुम्ही असाच क्रश केला तरी पण त्याची चव छान लागते आणि थोडं मिक्सरमध्ये बारीक करून टाकला तरी चालू शकतो. तर मखाणं वगैरे काजू बदाम होतं ते आणि ह्या ज्या पंपकिन सीड्स, कारळ कारळ होतं ते आणि मगज बी, हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये वेलची पावडर टाकलेले आणि सुंठसुद्धा भरपूर सगळे सुंठ असे मी बारीक करून घेतलेले आहेत. सुंठ पावडरनं सुद्धा छान चव हे फ्लेवर ह्याचा छान राहतो आणि सुंठसुद्धा थंडीत हिवाळ्यात खाल्लेली चांगली राहते. नंतर ना मेथी मी इथं एक चमचाच घेतलेले आहे, तरी पण ह्याचं थोडासा कडवट मेथी ना शक्यतो अशी घालायचीच नाही, ते माझ्या नंतर लक्षात आलं, कारण मेथी व्यवस्थित भाजून ते तुपामध्येच परतून घातले तर ना मग कमी कडवट लागते. आणि थोडेसे जवस पण घातलेले आहेत आणि थोडेसे तीळ पण. आता तुमची मुलं लहान असतील तर मेथी तुम्ही तुपामध्ये चांगली परतून टाका. एवढे काय ते फक्त आपला लाडू खाऊन झाल्यानंतर थोडासा असं तोंडामध्ये ते जाणवत होतं मेथीचा कडवटपणा. मेथी हेल्दी आहे, त्यामुळं ती तुपामध्येच परतून टाका.
थोडंसं जायफळसुद्धा किसून टाकलं आणि भाजलेले जवस आणि तीळ होते ना आणि मेथी त्याची पावडर करून यामध्ये हे मिक्स केलेलं आहे. तर हे सगळं आता अगोदर मिक्स करून घेते आणि हे मोजून घ्यायचं. आता वाटीनं ना कोणत्याही एका भांड्यानं मोजून घ्यायचं. आता ह्या वाटीनं हे असं भरून घेतलेलं आहे मी. तर चार वाट्या एवढं हे आपलं सगळं मिश्रण आहे ते तयार झालेलं. तर चार वाट्या हे मिश्रण आहे, तर ह्याला दीड वाटी एवढा गूळ घालायचा. तेवढं प्रमाण पुरेसं होतं आणि व्यवस्थित गोड होतात, कारण खारीकसुद्धा यामध्ये घातलेली आपण, तीसुद्धा गोडच असते. आणि शक्यतो काळी खारीक ना पिवळ्या खारकेपेक्षा चांगली असते, त्यामुळे शक्य झाले तर काळी खारीकच वापरा. तर दीड वाटी एवढा मी गूळ इथं घेतलेला आहे. तर ह्याचा पाक आपल्याला पाक म्हणजे फक्त गूळ विरघळवूनच घ्यायचा, एवढंच करायचं आहे, पाक करायचाच नाही. पाक केला तर लाडू कडक होतात, त्यामुळं थोडंसं एक दोन चमचे यामध्ये तूप टाकायचं आणि थोडंसं एक दोन तीन चमचे एवढंच पाणी पण सुद्धा यामध्ये एवढंच टाकलेलं आहे बघा पाणी. यामध्ये फक्त आता गूळ मेल्ट करून घ्यायचं आणि त्याला उकळी यायला लागले लागली का लगेच ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाणी अगदी थोडंसं असतं. अशा पद्धतीने लाडू वगैरे खराब हो होत नाहीत आपले, महिनाभर तरी व्यवस्थित टिकतात. आणि तुम्हाला गूळ पाणी टाकायचंच नसेल तर तुपामध्ये तूप थोडंसं अजून एक दोन चमचे तूप टाका आणि बारीक गॅसवरती गूळ मेल्ट करून घ्या. आणि गुळामध्ये कचरा निघतोच म्हणून मी गाळून टाकलेलं आहे. ह्याला उकळ्या ये लागलेली तोपर्यंतच गॅस बंद करायचा आणि हे गाळून ना लाडू मात्र ना हे पटकन बांधावे लागतात. लाडूला जर तुम्हाला कोण मदतीला असेल तर घ्या, जेवढे पटकन बांधताल तेवढे बसतात. आणि शेवटी शेवटी थंड झालं ना मग ते बांधता येत नाही. नंतर काय करायचं मग ते मिक्सरमधून फिरवायचं. आणि तुम्हाला जर लाडू जर बांधताच आले नाही तर ह्यात बिघडण्याचं काहीच टेन्शन नसतं. हे तुम्ही वाटीत घेऊन सुद्धा खाऊ शकता, नसेल तर मिक्सरमध्ये फिरवल्यावर अगदी छान बारीक होतं आणि परत लाडू बांधता येतात. कारण मिक्सरमध्ये आपण बारीक केलं ना ते परत थोडंसं गरम होतं, त्यामुळं लाडू बिघडत नाहीत. तुम्हाला येतात तेवढे बांधून घ्यायचे, नाही येत तेवढं ना फक्त मिक्सरचं एक भांडं बारीक करायचं तेवढेच बांधून घ्यायचे, नंतर दुसरं भांडं बारीक करायचं आणि तेवढेच बांधून घ्यायचे. ते गरम आहे तोपर्यंत पटकन बसतात आणि बांधायला इझी पडतं. तर शेवटी राहिलेलं मी पण मिक्सरमध्येच बारीक केलं, जे की बघा वरती आहे ते एकदम सॉफ्ट दिसत होते आणि खाली खाली आहे ते मग जेवढे बांधता येतात तेवढे आधी बांधून घेतले. आणि थंड झाल्यानंतर हे कसं एकटीनं बांधायला वेळ जातो आणि मला कॅमेरा हे करा ते करा, त्यात मग थोडंसं थंड झालेलं तर थंड झालं तरी टेन्शन घ्यायचं नाही. मिक्सरमध्ये फिरवलं का ते छान परत बा एकसारखं होतं आणि बांधता येतं. तुम्हाला वाटलंच तर अजून थोडंसं चमच्याभर तूप यामध्ये ॲड केलं तरी चालतं गरम.
त्यामुळे हे लाडू बिघडत नाहीत ह्या प्रमाणात केलं तर ना, आणि म्हणजे काय खराब होईल किंवा वाया जाईल असं काय होत नाही, येतात. तर नंतर हे लाडू बांधून झालते. किचन कटा पहिला आवरून घेतला कारण पसारा भरपूर झालता. भांडी गोळा करून ठेवली, हे लाडू डब्यात भरून ठेवलं आणि आता भांडी घासून घ्यायचे होते. आता ही एकदा केलं एक पंधरा ते वीस दिवस मुलांचं सकाळचं काय द्यायचं ह्याचं टेन्शन गेलं. एखाद्या फळासोबत आपण हे एक लाडू दिला तरी चालतंय. तर आजचा पूर्ण दिवसच ह्यात गेलता. असं काय करायचं म्हणलं ना दिवस जातो, कारण सकाळची सगळी कामं आवरेपर्यंत मला एक वाजलेल्या आणि नंतर लाडू बांधेपर्यंत चार वाजल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.